हा फोटो आहे sangli जिल्ह्यातील amruta gurav नावाच्या विवाहितेचा. एक वर्षापूर्वी अमृताने घरच्यांच्या विरोधात जात प्रेमविवाह केला होता आणि लग्नाला एक वर्ष पूर्ण होत नाही तेच तिनं विष प्राशन करून आपलं आयुष्य संपवलं. काय आहे संपूर्ण प्रकरण, त्याआधी Vedh dot com ला फॉलो करा. मंडळी, पुण्यातील vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणाच्या आठवणी ताज्या असतानाच अशीच एक धक्कादायक घटना समोर आली. वाळवा तालुक्यातील राहणारी पंचवीस वर्षीय अमृता हिचा प्रेमविवाह घरच्यांच्या विरोधात जात सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी sangli जिल्ह्यातील ईश्वरपूरमध्ये राहणाऱ्या ऋषिकेश गुरव सोबत झाला होता. लग्नानंतर काही दिवस सर्व सुरळीत चालू होतं. लग्नाला जशी तीन महिने पूर्ण होत नाही तेच सासरच्यांकडून अमृताचा छोट छोट्या गोष्टीवरून मानसिक त्रास आणि मारहाण सुरू झाली. तो ती त्रास सहन करत होती. त्यानंतर तिच्या सासूला कर्करोग झाला. त्यानंतर ती सारखी आजारी असल्याने तिच्या दवाखान्यासाठी पैसे लागत आहे, तू तुझ्या बापाकडून दोन लाख रुपये घेऊन ये असं तिचा पती ऋषिकेश आणि सासरच्या मंडळींनी सांगून तिचा शारीरिक व मानसिक छळ सुरू केला. हा छळ तिचा काही थांबलाच नाही. शेवटी आपल्या आईवडिलांची इज्जत जाऊ नये म्हणून ती त्रास सहन करत होती, आपला संसार करत होती. तिची सासू आणि नणंद तिच्याशी नेहमी वाद घालत अमृता हिचा अपमान करीत होत्या. पती ऋषिकेश हा अमृताला घरातील वादामुळे कायम मारहाण करायचा. आपल्या लेकरांचा होणारा त्रास अमृताच्या आईवडिलांना पाहत नव्हता. शेवटी त्यांनी तिच्या सासरच्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा उपयोग झालाच नाही. उलट पतीसह सासू, सासरे, नणंद आणि पतीचा मामा हे मिळून तिला शिवीगाळ करत पैशासाठी अजून दबाव आणत होते. पतीचा मामा नंदकिशोर ऋषिकेशला सारखा बोलायचा, तू अमृताला सोडून दे, आपल्या जातीतील मुलीसोबत तुझं लग्न करून देतो. शेवटी हुंड्यासाठी सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून घरात कोणी नसताना विषारी औषध घेऊन अमृताने आपलं आयुष्य संपवलं, अशी तक्रार अमृताच्या आईने पोलिसात दिली आहे. मंडळी, अमृताने औषध घेतल्यानंतर तिला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. आपल्या लेकरानं आत्महत्या केल्याची बातमी कळल्यानंतर अमृताचे आई-वडील ईश्वरपूरमध्ये येताच आपल्या मुलीचा मृतदेह पाहिल्यानंतर त्यांनी हंबरडा फोडला. आता पोलीस या प्रकरणी कसून चौकशी करत आहे. तिचा पती ऋषिकेश गुरव, सासू अनुपमा गुरव, सासरा मधुकर गुरव, नणंद ऋतुजा गुरव आणि मामा नंदकिशोर गुरव या पाच जणांविरोधात हुंडाबळीचा गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. मंडळी, अमृतासारख्या अनेक मुली आजपर्यंत हुंडाबळी पडल्या आहेत. कित्येक आत्महत्येच्या नावाखाली फासावर दिल्या गेल्या आहेत. जोपर्यंत समाज अशा क्रूर लोकांना धडा शिकवत नाही तोपर्यंत असे बळी कायम पडत राहणार. कालांतरानं समाज विसरतो व हे आरोपी समाजात पुन्हा निर्लज्जपणे उजळ माथ्याने फिरतात. ही आपल्या देशातील सर्वात मोठी समस्या आहे. तुमच्या या घटनेविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Vedh dot com ला सबस्क्राईब करा.